नमस्कार. कधी विचार केलाय का की रोज सकाळी उगवणारा सूर्य आणि आपल्या ताटातलं जेवण यांच्यात नक्की काय संबंध असेल? आज आपण निसर्गाच्या याच एका अद्भुत पण अदृश्य साखळीचा उलगडा करणार आहोत. हाच तो प्रश्न आहे, नाही का? एक साधा सूर्योदय आपल्या ताटातल्या अन्नापर्यंत कसा पोहोचतो? हाच प्रवास आपल्याला करायचा आहे, सूर्यापासून थेट आपल्या जेवणाच्या ताटापर्यंत. चला तर मग सुरू करूया. तर ह्या कथेची सुरुवात आपण करूया त्या एका गोष्टीपासून जिच्यामुळे आपल्या ग्रहावर जीवन आहे. हो, बरोबर. सुरुवात करूया सूर्याच्या रोजच्या चक्रापासून, म्हणजे दिवसाच्या एका नैसर्गिक लयीपासून. सगळ्यात पहिलं सूर्योदय. दिवसाची सुरुवात इथून होते. पण हा फक्त एक सुंदर देखावा नाहीये. खरं तर पृथ्वीवरच्या सगळ्या ऊर्जेचा आणि जीवनाचा हाच खरा स्टार्टिंग पॉइंट आहे. असं समजा की याच क्षणापासून निसर्गाचं घड्याळ ठिकठिक करायला लागतं. आणि मग दुपारची वेळ, म्हणजे मध्यान्ह. ह्यावेळी सूर्य बरोबर आपल्या डोक्यावर असतो आणि त्याची ऊर्जा एकदम पीकवर असते, म्हणजे सर्वाधिक. ह्याच ऊर्जेचा वापर करून वनस्पती त्यांचं जेवण बनवतात, ज्याला आपण प्रकाश संश्लेषण म्हणतो. आणि हीच प्रक्रिया त्यांच्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाची असते. आणि शेवटी येतं सूर्यास्त. दिवसाचं हे चक्र इथे पूर्ण होतं. पण हा फक्त दिवसाचा शेवट नाहीये, तर निसर्गासाठीही ही एक प्रकारची विश्रांती आहे. शांत होण्याची वेळ आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवसाची तयारी करता येईल. तर या तीनही वेळांमध्ये एक साधं विज्ञान आहे. सूर्योदय पूर्वेला होतो, मध्यान्हाला आपली सावली सगळ्यात लहान असते आणि सूर्यास्त पश्चिमेला होतो. हा एक ठरलेला क्रम आहे, एक नैसर्गिक ताल आहे आणि याच तालावर पृथ्वीवरचं सगळं जीवन अवलंबून आहे. बरं, दिवसाची ही लय तर समजली, पण या वैश्विक लयचा आणि आपल्या जेवणाचा संबंध काय? तर तो संबंध लागतो आपल्या एका सर्वात महत्त्वाच्या कामातून, म्हणजेच शेतीतून. शेती हे काही एका दिवसाचं काम नाही. ही एक खूप लांब आणि प्रचंड मेहनतीची प्रक्रिया आहे. जमिनीच्या नांगरणीपासून ते पिकाच्या कापणीपर्यंत प्रत्येक, अगदी प्रत्येक टप्प्यावर सूर्यप्रकाशाची आणि योग्य ऋतूची साथ लागतेच. हा खरं तर शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या कष्टाचा प्रवास असतो. तर सगळ्यात आधी जमीन तयार केली जाते, नांगरणी होते, मग पेरणी होते, म्हणजे बियाणं लावलं जातं. पण इथून पुढे खरी कसोटी लागते. त्या लहान रोपांना वाढवण्यासाठी तण काढावं लागतं, योग्य वेळी पाणी द्यावं लागतं, खत घालावं लागतं, खूप काळजी घ्यावी लागते. मग हळूहळू पीक मोठं होतं. आता त्याला पक्ष्यांपासनं आणि प्राण्यांपासून वाचवायचं काम सुरू होतं. आणि मग येते ती वेळ कापणीची, म्हणजे महिन्यांच्या मेहनतीचं फळ मिळण्याची वेळ.
त्यानंतर मळणी आणि उफळणी करून धान्य आणि भुसा वेगळा केला जातो आणि मग तेच धान्य भविष्यासाठी साठवून ठेवलं जातं. आता हे तर कळलं की शेतीतून धान्य मिळतं, पण हे धान्य येतं कुठून? अर्थातच वनस्पतींमधून. आणि या वनस्पतींमध्ये सुद्धा इतकी विविधता आहे. चला, या वनस्पतींच्या जगात जरा डोकावून पाहूया. वनस्पतींचं जग खूपच मोठं आणि विविधतेने भरलेलं आहे. पण सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर आपण त्यांना चार मुख्य प्रकारांमध्ये विभागू शकतो. पहिला म्हणजे वेल, दुसरं रोपटे, तिसरं झुडूप आणि चौथा प्रकार म्हणजे वृक्ष. आणि यातल्या प्रत्येकाची स्वतःची अशी एक खास ओळख आहे. तर सगळ्यात आधी बघूया वेलींना. या वनस्पती म्हणजे जणू काही गिर्यारोहकच असतात. यांचं खोड खूप कमजोर असतं, त्यामुळे त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकत नाहीत. म्हणून त्या आधाराच्या मदतीने वर वर चढत जातात, थेट सूर्यप्रकाशाच्या दिशेने. द्राक्षाचा वेल हे याचं अगदी उत्तम उदाहरण आहे. पहा ना, तो कसा एखाद्या आधाराच्या मदतीने वर चढतो आणि स्वतःसाठी सूर्यप्रकाश मिळवतो. हीच त्याची जगण्याची पद्धत आहे. आता वळूया रोपट्यांकडे. ही लहान वनस्पती आपल्या सगळ्यांच्या ओळखीची आहे. स्वयंपाकघरात, औषधांमध्ये ती हमखास आढळते. यांचं खोड अगदी मऊ आणि लवचिक असतं आणि पानांना एक छान सुगंध असतो. तुळस किंवा पुदिना आठवून बघा जरा, त्यांचा तो सुगंधच त्यांची ओळख आहे, नाही का? आणि याच गुणधर्मांमुळे ही रोपटी आपल्या रोजच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनली आहेत. बरं, रोपटे आणि वृक्ष यांच्यामधला दुवा म्हणजे झुडूप. म्हणजे ते रोपट्यांसारखे नाजूक नसतात आणि झाडांसारखे उंच मोठीही नसतात. यांची उंची मध्यम असते आणि खोड मजबूत, लाकडासारखं टणक असतं. गुलाबाचं झाड पाहिलंय ना? ते झुडपाचं एक अगदी उत्तम उदाहरण आहे. त्याला झाडासारखं एकच मुख्य खोड नसतं, तर जमिनीच्या जवळूनच अनेक फांद्या फुटलेल्या असतात. त्यामुळे ते असं दाट आणि पसरलेलं दिसतं. आणि आता सर्वात शेवटी वृक्ष. वनस्पतींमधले जायंट्स, सर्वात उंच, सर्वात मोठे आणि सर्वात मजबूत, आणि त्यांचं आयुष्यही खूप जास्त असतं. आंब्याचं झाड आठवा. अशी झाडं पिढ्यानपिढ्या एकाच जागी उभी असतात. ती आपल्याला फक्त गोड फळं नाही देत, तर भर उन्हात दाट सावलीचा निवाराही देतात. हे खरंच निसर्गाचे एक जिवंत वैभव आहे. तर आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आत्तापर्यंत पाहिलेले सगळे धागेदोरे एकत्र जोडून पाहूया आणि बघूया की ह्या सगळ्याचा अर्थ काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सूर्यापासून सुरू झालेला हा प्रवास शेतातून आणि वनस्पतींमधून होत थेट आपल्या ताटापर्यंत पोहोचतो. ही एक अखंड, सुंदर आणि अविभाज्य साखळी आहे, जी आपलं जीवन टिकवून ठेवते. जाता जाता एक विचार नक्की करा. सूर्य आणि अन्नाप्रमाणेच आपल्या आजूबाजूच्या जगात असे कित्येक अदृश्य दुवे लपलेले असतील, नाही का? ते शोधण्याचा आणि समजून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करत रहा. धन्यवाद.